श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्या म्हणजेच दोन सप्टेंबर रोजी बैलपोळा आहे. तर आपण बैलपोळा का साजरा करतो, या मागील कहाणी काय आहे ते जाणून घेऊया. तर मित्रांनो, एकेकाळी दुसऱ्या दिवशी बैलपोळा म्हणून मंदा लवकर झोपली होती. सकाळी उठून तिने अंघोळ करून झाडझूड करून दारासमोर शेणाचा सडा टाकून त्यावर रांगोळी काढली. घरातील देवांना अंघोळ घालून देवासमोर दिवा लावला. सुगंधित अगरबत्तीने सारे घर सुगंधित झाले होते. प्रतापही लवकर उठून अंघोळ करून रानात आला होता. त्याने काल सांजेला कापलेले गवत गोठ्यातील साऱ्या जनावरांना टाकले. आज पोळा म्हणून त्याने सर्जा आणि राजा या आपल्या बैलजोडीला मुठभर जास्तच चारा टाकला. त्यानंतर प्रताप घरी आला होता. त्याने घरून बैल सजवण्यासाठी लागणारे साहित्य घेतले व पुन्हा रानात आला होता. त्याने बैल जोडीला व इतर जनावरांना धुण्यासाठी विहिरीतील पंप चालू केला होता. आज कित्येक दिवसांनी जनावरांना साबण लावून आंघोळ घातली गेली. ज्या दिवशी ज्याप्रमाणे दिवाळीला उटणं लावून आंघोळ केली जाते त्याप्रमाणे आज बैलांना साबण मिळाली होती. मागच्या वर्षी साबण लावून केलेली आंघोळ, त्यानंतर कित्येक पाऊस त्यांनी अंगावर घेतले होते. प्रतापने आज उपवास धरला होता. शेतात राबणाऱ्या आपल्या बैलजोडी जोपर्यंत पुरणपोळीचा नैवेद्य खात नाही तोपर्यंत कोणताही शेतकरी पोळ्याच्या दिवशी काहीही खात नाही. जेव्हा बैल नैवेद्य खातील तेव्हाच शेतकरी खात असतो. प्रतापने बैलांना सजवण्याचे काम हाती घेतले होते. बैलांच्या शिंगांना बेगड लावले, अंगावर झूल टाकली. आज सर्जा आणि राजा मोठे रुबाबदार दिसत होते. आपले बैल सजवण्याचे झाल्यानंतर प्रतापने शेजारच्या अशोकला आवाज दिला, ए आशा, अरे सजले की नाय गडी? हा हा झाले, जाऊ की पाच दहा मिनिटे थांब. तिकडून अशोकचा आवाज आला. तोपर्यंत सर्जा आणि राजा खाली बसून चिखल मातीने भरू नये म्हणून प्रतापने त्यांना मुठभर चारा टाकला.
आज आपली बैल जोडी घेऊन प्रताप, अशोक, साहेबराव, नाना, महादू, रेवण निघाले होते. बैलही एटीत चालले होते. आता सारे गावाच्या शेळीजवळ आली होती. गावातील भाऊसाहेब पाटलांचे बैल म्हणजे मानाची बैले होती. जोपर्यंत ते वेशीतून बाहेर येत नाही तोपर्यंत कोणीही बैल पुढे नेत नव्हता. त्याप्रमाणे वेशीपाशी त्यांचे गावातील मागणीचं त्यांना ओवाळलं. पाटलांना दिली. पाटलांनी तिला साडीवरून शंभर रुपयाची नोट व नारळ दिलं. मग पाटलाचा बैल वेशीतून आत आला. मग त्यामागून साऱ्या गावांची बैल सुसाट पळू लागली. मग पोळा फुटला होता. बैल माजल्यागत करत होता. एकमेकांना मागून ढुसण्या देत होता. गावातील देवळांच्या भोवती प्रदक्षिणा करून बैल आपल्या आपल्या घराकडे निघाले होते. प्रताप बैल घेऊन घरासमोर आला होता. मंदाने त्याच्या पायांवर कळशाने पाणी टाकून त्यांना ओवाळून पुरणपोळी, गव्हाच्या, बाजरीच्या, ज्वारी धान्याचा नैवेद्य सुपात दिला. ते खाऊन झाल्यावर प्रताप सर्जा आणि राजाला घेऊन रानात आला होता. सोबत आणलेल्या पुरणपोळ्या गोठ्यातील सगळ्या जनावरांना खाऊ घातल्या. त्यानंतर चारा पाणी कडून करून घराकडे निघाला. थोडे अंतर चालून आल्यावर प्रतापला जनावरांचा ओरडण्याचा आवाज आला. प्रताप पळतच गोठ्यात आला, पण गोठ्यातील सारी जनावरं चारा वैरण खात होती. कोण ओरडले इतके भयानकपणे हे प्रतापला कळाले नाही. प्रतापला भास झाला होता. असेच मागच्या साली पोळ्याला बैल बांधून असेच माग जाताना आवाज झाला होता. त्याचा लाडका बैल सुभान्या ऐन पोळ्याच्या दिवशी साप चावल्याने मेला होता. या पोळ्याला जणू सुभानं आर्त हात करून प्रतापला आठवण दिली होती. प्रताप त्याच्या आठवणीत त्याने दिलेल्या साथीची, राबल्याची आठवण करत गोठ्यातच रडत राहिला.
तर मित्रांनो, अशी आहे ही राजा आणि सर्जाच्या कथा, त्याचबरोबर प्रतापच्या मागील बैलाची कथा. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.